मित्रांनो, अखेर ज्या गोष्टीची भीती होती अखेर तेच घडताना दिसू लागलंय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पहिला मोठा झटका भाजपकडून तर दुसरा मोठा झटका उद्धव ठाकरेंकडून. ज्याची त्यांना भीती होती अखेर तेच घडतंय. केंद्रातून राज्यातून शिंदे सेनेला हद्दपार करण्याची शक्यता नव्हे तर महाराष्ट्रात शिंदे सेनेचं राजकारण बाजूला सारून दुसराच नवा पक्ष उद्धव ठाकरेंना सोबत घेण्यासाठी भाजपच्या केंद्रीय नेत्यांचे सर्वात मोठे संकेत. एकनाथ शिंदे यांचं मागणं विमान वाढत असल्याकारणाने मुंबई महापालिका निवडणूक झाल्यानंतर आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या ज्या मागण्या वाढत गेल्या त्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आता सोबत नको अशा प्रकारचा सूर भाजपच्या नेत्यांनी आळवला होता. अखेर याचा सगळ्यात मोठा पुरावा आणि महाराष्ट्रामध्ये भाजप शिंदे सेनेची हकालपट्टी करण्यावरती ठाम. नेमकं काय घडलंय या घडामोडीचा घेऊया 2 मिनिटांमध्ये आढावा. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत देशभरामध्ये ज्या ज्या प्रादेशिक पक्षांची युती केली, ज्यांचा वापर केला त्यांनाच पुन्हा फेकून दिलेला आहे. त्यांचा वापर झाल्याच्या नंतर त्यांना जवळ करणार नसल्याचं भारतीय जनता पार्टीने आपल्या विविध उदाहरणावरून अनेक नेत्यांना सांगितलंय. तशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची युती केली, उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष संपवला आणि आता आपलं भागल्यानंतर त्यांनी मात्र एकनाथ शिंदेंना जवळ केले आणि एकनाथ शिंदेंना जवळ करून उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपूर्णपणे संपवली. ठाकरेंचे आमदार नगरसेवक संपवले. मात्र ठाकरेंनी मुंबई महापालिकेत पुन्हा एकदा आपली शिवसेना उभी केली आणि आता एकनाथ शिंदे भाजपला जड जायला लागल्यानंतर त्यांनी शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम आता करायला घेतला आहे. सत्तेतून हकालपट्टी, महाराष्ट्राच्या सत्तेतून बाहेर, केंद्राच्या सत्तेतून बाहेर, या नेमक्या घडामोडी भाजपला काय सांगायच्या आहेत ते देखील आपण आता पाहणार आहोत. भाजप आता उद्धव ठाकरेंना युतीची ऑफर देते आहे. उद्धव साहेब, आम्ही तुमच्यासोबत युतीसाठी तयार आहोत, तुम्ही देखील आम्हाला या वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये आम्हाला युतीसाठी पाठिंबा द्या, अशी भाजपच्या नेत्यांनी थेट ऑफर उद्धव ठाकरेंना दिली आहे. यावर उद्धव ठाकरे मातोश्रीवरती झालेल्या मीटिंगमध्ये त्यांनी यावरती भाष्य केलं, परंतु अजून तरी यावरती कोणताही निर्णय झाला नाही. मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंचा महापौर बसू नये यासाठी शिवसेना नेते संजय राऊत यांनी जोरदार फील्डिंग लावली होती. त्यानुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मनाला, त्यांच्या मताला न जुमानता केंद्रीय नेत्यांनी शिंदे सेनेला थेट घरचा रस्ता दाखवत तुम्ही जर सोबत आला तर सोबत, अन्यथा तुमच्याशिवाय भाजपा मुंबई महापालिकेत सत्ता स्थापन करेल, असा थेट इशारा भाजपला दिला गेला. त्यानंतर मात्र सगळी सूत्र फिराली. शिंदे यांच्या शिवसेनेला मात्र मुंबईतून आता हद्दपारीची सुरुवात केली आहे ती भाजपने. भाजपला एकनाथ शिंदे यांची शिवसेना नकोशी आहे. एकनाथ शिंदे यांचा वापर मुंबई महापालिकेमध्ये भाजपने बरोबर केला आहे. महाराष्ट्र राज्याच्या सत्तेमध्ये देखील एकनाथ शिंदे भाजपला वरचढ ठरतायत.
2019 होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपला स्वबळावरती महाराष्ट्र जिंकायचा आहे. हा महाराष्ट्र जिंकताना आता मात्र उद्धव ठाकरेंची गरज लागणार असून एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर कसं ढकलता येईल याची संपूर्ण व्यूहरचना भारतीय जनता पार्टीचे नेते एका ठिकाणी बसून करू लागलेत. कल्याण, डोंबिवली महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका या वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये भाजपला डावलून मनसेसोबत वेगवेगळ्या अपक्षांना सोबत घेऊन एकनाथ शिंदेंनी युती केली आणि आपला तिथे महापौर बसवला आहे. यामुळे भाजपला सोबत घेऊन निवडणुका लढवल्या तरी देखील महापौर हा आपलाच राहणार असं सध्या एकनाथ शिंदेंनी भाजपला खरसावून सांगितलंय. या सगळ्या घडामोडी करत असताना मुंबईमध्ये मात्र भाजपची मोठी पिछेहाट होताना दिसतेय. एकनाथ शिंदेची शिवसेना आता भाजपमध्ये विलीन केल्याशिवाय त्यांना पर्याय नाही असं भाजपच्या नेत्यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून ते सगळे आमदार भाजपमध्येच विलीन करायचे होते, मात्र एकनाथ शिंदेंना ते पुढे पुढे घडत गेलं आणि ते स्वतः मुख्यमंत्री बनले. आता मात्र त्यावरती पर्याय म्हणून सुप्रीम कोर्टाचा निकाल एकनाथ शिंदे यांच्या विरोधात लावून तिथे मात्र त्यांचा संपूर्ण पक्षच भाजपात विलीन करण्यासाठी तयार करावा लागेल असं काही नेत्यांचं म्हणणं आहे. यामुळे एकनाथ शिंदेंना हा मोठा झटका बसला म्हणावा लागेल. ज्या भाजपसोबत त्यांनी उद्धव ठाकरेंना त्रास दिला, ज्या भाजपसोबत ते गेले, भाजपचा मुख्यमंत्री बनवला, आता तीच भाजप एकनाथ शिंदेंना जवळ करत नाही. अकोला महानगरपालिका असेल, या महानगरपालिकेत भाजपला आता उद्धव ठाकरे यांची युती हवी आहे, एकनाथ शिंदे यांची नको, असं थेट थेट भाजपच्या नेत्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता हे सगळं राजकारण भाजपला त्यांच्याच अंगावरती उलक येताना दिसतंय. परंतु भाजप आता शिंदेंचा काटा काढून त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला महाराष्ट्रातून मुंबईतून कसं बाहेर काढता येईल या दृष्टीने पाय आखत आहे. या पायाभरणीमध्ये उद्धव ठाकरेंना मात्र सगळ्यात मोठं यश मिळताना दिसतंय. मुंबई महानगरपालिकेनंतर महाराष्ट्रामध्ये भाजप उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याची शक्यता आहे आणि तसं झालं तर मुंबईतून मात्र शिंदे सेना मुंबई महाराष्ट्रातून बाहेर हद्दपार होईल. सत्ता नसेल तर पक्ष देखील संपेल अशा प्रकारचं त्यांना वातावरण तयार झालंय. सत्तेमध्ये आहेत म्हणून काही नगरसेवक, काही आमदार एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रवेश करत आहेत. एकदा का हातातून सत्ता गेली तर शिंदे सेना नावाला देखील होणार नाही, हे भाजपला आणि उद्धव ठाकरेंना दोघांना देखील माहीत आहे. परंतु प्रथमदर्शनी भाजपा महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती लढण्याचं सध्या शक्यता निर्माण झाली आहे. आगामी काळामध्ये याबद्दल भाजपचे नेते सांगतीलच, मात्र एकनाथ शिंदेची शिवसेना कुठेच राहता कामा नये. एकनाथ शिंदेंनी मात्र भाजपला खूप मोठा त्रास दिलाय अशा आशयाच्या सध्या कमेंट्स भाजपचे नेते पुढे सारू लागलेत. या सगळ्या घडामोडींमागे मित्रांनो उद्धव ठाकरे मात्र एका बाजूला राहिलेत. उद्धव ठाकरे भाजपला जवळ करणार का यावर आता शिंदेचं राजकारण अवलंबलं आहे.
भाजपने तर उद्धव ठाकरेंसाठी हात पुढे केलाय, मात्र उद्धव ठाकरे महायुतीसाठी मुंबईसह वेगवेगळ्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत युती करणार का आणि शिंदेंना मुंबईच्या बाहेर हाकलणार का, यावरच आता पुढचं राजकारण समजेल. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कधी कोणत्याही क्षणी काहीही होऊ शकतं. एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंसोबत युती करू शकतात किंवा उद्धव ठाकरेंसोबत आपला पक्ष विलीन देखील करू शकतात, ही पुढची गोष्ट असेल. परंतु एकनाथ शिंदेंना मात्र भारतीय जनता पार्टीने आता संपवण्याची भाषा सुरू केली आहे. त्यामुळे आगामी काळात महायुतीमध्येच वादंग निर्माण झाला तर तुम्हाला नवल टाय नको. आगामी काळात शिंदे गट बाहेर निघेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. सुरुवातीलाच मित्रांनो, देशाच्या सुप्रीम कोर्टातून महत्त्वाची बातमी शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या बाबतीत घडामोड समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या संदर्भातील ही बातमी राहुल नार्वेकर आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांना मात्र जोरदार धक्का देते. निवडणूक आयोगाने आणि केंद्रीय निवडणूक आयोग तसेच राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचे विचार, यांच्याबद्दलचे निकाल अभ्यास न करता दिल्यामुळे सुप्रीम कोर्टातून या दोन्ही दोघांनाही अतिशय मोठी चपराक बसली असून उद्धव ठाकरे यांचा मात्र या ठिकाणी प्रचंड मोठा विजय झाला असल्याचं दिसतंय. राजकीय जाणकारांच्या मते आणि राजकीय घटनातज्ज्ञांच्या मते मित्रांनो, इथे शिंदे सेनेला सगळ्यात मोठा झटका बसला आहे. तर भाजपने या प्रकारची खेळी करून भाजपच्या अंगणात महाराष्ट्राचं राजकारण आलं असल्याची देखील चर्चा राजकीय जाणकार आपली मतं व्यक्त करतायत. एकंदरीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबद्दलचा आणि पक्षाबद्दलचा निकाल देऊन निवडणूक आयोगाने राहुल नार्वेकर यांनी मोठी चूक केली आहे हे यावरून दिसते आहे. आता बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंना कसं मिळालंय सगळ्यात मोठं यश? उद्धव ठाकरे या यशामागे आपला पक्ष, आपलं चिन्ह याबद्दलचं शिंदे सेनेला कोणता मोठा धक्का देऊ शकतात? जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबद्दलची सुनावणी पार पडली, परंतु आता मात्र तारीख पुढे गेली असली तरी देखील उद्धव ठाकरेंना यामागे सगळ्यात मोठं यश आलेलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोग आणि राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात निकाल दिल्यामुळे आता त्यांची मोठी पंचायत झाली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये या निकालावरती संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होत असतानाच उद्धव ठाकरे यांची बाजू मात्र प्रचंडपणे जड असल्याचं सगळेच राजकीय जाणकार आणि घटनातज्ज्ञ आता म्हणू लागलेत. उल्हास बापट घटनातज्ज्ञ, महाराष्ट्रातील देशातील सर्वात ज्येष्ठ घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांनी शिंदेगटाची हवा टाईट केली असून भाजपला देखील त्यांनी घाम फोडला आहे. गेल्या 3 वर्षांमध्ये ज्या प्रकारे घटनेची पायमल्ली चालू असून घटनेच्या विचारावरती सरकार चालत नाही, सुप्रीम कोर्टात देखील घटनेच्या विचारावरती निकाल देणं सुरू नाही, असा त्यांनी विरोध एक टोला मारत महाराष्ट्रात सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय चाललंय, कोणाच्या इशाऱ्यावरती ते संपूर्ण चालतंय असा खणखणीत सवाल त्यांनी दिला आहे. उल्हास बापट हे पहिल्यापासून सांगत होते की उद्धव ठाकरे यांची शिवसेना या ठिकाणी जिंकणार असून इथे उद्धव ठाकरे यांच्या हातातच शिवसेना पक्षाने चिन्ह भेटणार.
उल्हास बापट हे पहिल्यापासून आत्मविश्वासामध्ये होते आणि तशाच प्रकारची प्रतिक्रिया आता विविध प्रसार माध्यमातून किंवा वेगवेगळ्या राजकीय तज्ज्ञांकडून देखील पुढे येताना दिसते. निवडणूक आयोगाचा जो निकाल होता त्या निकालावर की उल्हास यांनी भाष्य करताना म्हटले की निवडणूक आयोगाने सबशेल सगळेच निर्णय चुकीचे दिले आहेत. त्यानंतर राहुल नार्वेकर यांच्याकडे ते निर्णय गेल्याच्या नंतर राहुल नार्वेकर यांनी देखील यावरती कोणत्याही प्रकारचं भाष्य केलं नाही, कारण राहुल नार्वेकर हे त्या पक्षाचे असल्याकारणाने त्यांनी हा निकालच वाचला नाही. तो निकाल धडाधड उद्धव ठाकरे यांच्या विरोधात देऊन टाकला. या सगळ्यांमुळे आता मात्र या दोन्हींच्या खूप मोठ्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. उद्धव ठाकरे यांचा दणदणत विजय हा भाजपसाठी आणि शिंदे गटासाठी आगामी काळात घाम फोडणारा आणि सत्तेच्या संपूर्ण मनगडावरती बसून आपलाच भगवा झेंडा फडकवण्याची तयारी उद्धव ठाकरे आता सुरू करतील हे यावरून समजते. मित्रांनो, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह ही लढाई गेली 4 वर्ष ठाकरे लढतायत. उद्धव ठाकरे यांच्या देव्हाऱ्यामध्ये असलेला धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदेंनी चोरून आपल्या हातात नेला आहे. तो आपल्यापर्यंत जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत खरी शिवसेना म्हणणार नाही असं बरेच लोक म्हणत होते आणि त्या दृष्टीने एकनाथ शिंदे यांच्या हातातून धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरेंना देण्याच्या हालचाली सुरू झाल्यात असं उल्हास बापट यांनी म्हटलंय. ठाकरेंच्याच हातामध्ये पक्ष आणि चिन्ह यावं यासाठी सगळ्या घटना जरी आपण बाहेर काढल्या तरी देखील घटना एकच सांगते की उद्धव ठाकरे यांचीच शिवसेना आहे. ती शिवसेना कुणाचीही नाही. शिवसेनेची घटना उद्धव ठाकरेंकडे असताना कशामुळे हा निकाल फिरला हे देखील आपण सांगावं असं उल्हास बापट यांनी म्हटलंय. एकंदरीत असीम सरोदे यांनी देखील म्हटल्याप्रमाणे शिवसेना ही ठाकरेंचीच आहे. एकनाथ शिंदेंना ती तात्पुरती दिली गेली होती, मात्र आता त्यांच्या संपूर्ण प्रक्रिया फिरल्या असून आगामी काळात ठाकरेंचा जयघोष दिल्लीमध्ये होईल असं असीम सरोदे यांनी म्हटलंय. शिवसेनेचे वकील असणारे कपिल सिब्बल यांनी देखील सगळ्यात मोठी टिप्पणी करून शिंदेंना जोरदार धक्का दिला आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेना आताही नव्हती, पहिलेही नव्हती आणि अखेर पुढेही नसणार आहे. शिंदेंची शिवसेना खोटी शिवसेना आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना असली आहे, कारण की मुंबईमध्ये मुंबईकरांनी, मराठी माणसांनी असली शिवसेनेच्या 65 जागा निवडून दिल्यात. त्यामुळे शिवसेना कोणाची आता हा प्रश्न सुटला असून आता फक्त कागदपत्रीच बाकी आहे. यामुळे आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंना देखील जबरदस्त धक्का मुंबईमध्ये बसून त्यांच्या सगळ्या पक्षाचे सगळेच नेते, आमदार अपात्र होतील. एकनाथ शिंदेंना पुढील काही दिवसांमध्ये आपला नवीन पक्ष शोधावा लागेल. त्यांना नवीन पक्षाचे चिन्ह शोधावं लागेल, कारण सुप्रीम कोर्टातून तशा प्रकारची हालचाल सुरू झाली असून शिंदेगटाच्या विरोधात जर निकाल लागला तर मात्र त्यांना पक्षाचं नाव, पक्षाचे चिन्ह सुप्रीम कोर्ट विचारू शकते. त्यासाठी त्यांनी आत्तापासूनच तयारी करायला हवी असं राजकीय जाणकारांचं मत आहे. इथे मात्र मुंबईमध्ये ठाकरेंच्या हाती धनुष्यबाण चिन्ह आल्याच्या नंतर शिंदेंचे 40च्या 40 आमदार पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये परततील. एकही आमदार शिंदेंकडे राहणार नाही. एकनाथ शिंदे स्वतः, त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे असे मोजकेच काही आमदार, काही खासदार एकनाथ शिंदे यांच्या जवळ राहतील. जर का हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागला तर मात्र मुंबईचं, राज्याचं चित्र पूर्णपणे पालटेल आणि पुन्हा उद्धव ठाकरे सत्तेमध्ये येतील. त्यामुळे भाजपने आता ही तयारी सुरू केली का? एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बाहेर काढायची भाजपने जोरदार तयारी केल्याचं चित्र या निमित्ताने समोर येऊ लागले.
शिंदेंची शिवसेना आता मुंबईतून, महाराष्ट्रातून संपणार का, याकडेच सगळ्यांचे लक्ष आहे. मात्र सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा अंतिम राहील. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या पाठीमागे कोणाचाही निर्णय अंतिम ठरणार नाही. तेव्हा मुंबईच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्ट ही महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदेंची शिवसेना याबाबतीत 4 वर्ष झालं कोणताही निकाल येत नाही. सर्वसामान्य जनता वाट बघत आहे. यामुळे हा निकाल लवकर यावा यासाठी प्रयत्न केले गेलेत. मित्रांनो, आपण देखील जाणते आहात, आपण देखील राजकीय क्षेत्रामध्ये वावरलेले आहात. आपणास जर एक प्रश्न विचारला, शिवसेना कोणाची, तर आपण यावरती आपलं काय उत्तर द्याल? आपण देखील आपल्या कमेंटद्वारे प्रतिक्रिया द्या. जर आपण सोशल मीडियावरती, प्रसार माध्यमावरती पाहिलं, वेगवेगळे सर्वे येतात. त्या सर्वेत विचारलेले प्रश्न तर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने जवळजवळ 90 ते 95% सर्वे असल्याचं दिसतंय. मात्र मुंबईमध्येच ठाकरेंना जागा कमी आल्या, मग हे सर्वे कुठले, निवडणुका कशा, असा प्रश्न वारंवार विचारला जातोय. तर यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. उद्धव ठाकरे भाजपला भारी पडतील का? आपल्या प्रतिक्रिया द्या.